सांगली जिल्ह्यामध्ये महागड्या बुलेट व मोटरसायकल चोरी करणारी आंतरजिल्हा टोळी अटकेत. एकूण 6,55,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 7 जुलै 2025 ते दिनांक 8 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास जुना समडोळी रोड, मोहिते गल्ली, सांगली येथील फिर्यादीचे राहते घरासमोरील लावलेली बुलेट क्रमांक MH 10 DY 3272 ही आरोपी संकेत तानाजी ढगे, वय वर्ष 24, राहणार निंबोणी, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर, सध्या राहणार आष्टा, जिल्हा सांगली व हर्षवर्धन उल्हास माने, वय वर्ष 21, राहणार बावची, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी चोरून नेली होती. सदरची बुलेट ही विक्रीकरता सांगली आष्टा रोडने हे दोघे घेऊन येणार असल्याची पोलिसांना खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलिसांनी जाऊन सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे अधिकची चौकशी केली असता त्यांनी आणखीन 3 बुलेट व 2 मोटरसायकली चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून एकूण 4 बुलेट व 2 मोटरसायकली अशा एकूण 6,55,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त केल्या असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Yogesh Patil हे करीत आहेत. संकेत तानाजी ढगे हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर आष्टा, आटपाडी, विटा, सांगली शहर, सांगली ग्रामीण, संजयनगर, विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांचे मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Yogesh Patil, Sandeep Patil, Satish Limbale, Vinayak Shinde, police constable Yogesh Satale, Santosh Galve, Gautam Kamble, Sandeep Koli, Vishal Koli, Ganesh Kolekar, Yogesh Hakke, Abhijit Patil, cyber police Thane यांनी केली आहे.